बघा, 400 माणसं एका दिवसात 9 तास काम करून कामाचा 1/4 भाग 10 दिवसात पूर्ण करतात, तर दर दिवशी त्याच गतीने 8 तास काम करणारी किती अतिरिक्त माणसं उरलेलं काम 20 दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. लेकरांनो, विनंती अशी, प्रश्न विचारण्या अगोदर फक्त गुगलवर प्रश्नातील 4 शब्द मांडा, प्रश्न लगेच सापडेल. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ झटतात, राबतात, कष्टतात. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं त्याच त्या प्रश्नावर पुन्हा पुन्हा कष्ट म्हणजे माझी थोडीशी दगदग वाचवा या उद्देशानं म्हणतो, प्रश्न विचारण्या अगोदर गुगलवर फक्त प्रश्नातले 4 शब्द मांडा, प्रश्न लगेच तुमच्या समोर दिसेल. लक्षात घ्या. हा प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र, जसं की M1 गुणिला D1 गुणिला H1 ह्या पहिल्या राशीतील बराबर M2 गुणिला D2 गुणिला H2 दुसऱ्या राशीतील. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. हे सूत्रातील M म्हणजे काय, तर मॅन फोर्स म्हणजे मनुष्यबळ. D म्हणजे काय सर, तर दिवस, ज्याला आम्ही इंग्रजी डे म्हणतो. हे H म्हणजे काय सर, तर तास, ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही हवर्स म्हणतो. लक्षात घ्या. मांडायचं कसं, 400 माणसं मांडायचं, 400 माणसं एका दिवसात 9 तास काम करून, 9 तास काम करून कामाचा 1/4 भाग 10 दिवसात पूर्ण करतात. हे दिवस किती, एका दिवसात 9 तास काम करून. अशा पद्धतीची मांडणी पहिल्या राशीची, याला रास 1 म्हणा, बराबर तर दर दिवशी त्याच गतीने 8 तास काम करणारी किती अतिरिक्त माणसं, म्हणजे माणसं शोधायची, किती अतिरिक्त माणसं ते काम 20 दिवसात पूर्ण करतील कसे? त्याच गतीनं दररोज 8 तास काम करून. मग इथं हे तासाच्या ठिकाणी 8 मांडायचे. तर इथं 1/4 भाग कामाचा, लक्षात घ्या काही गोष्टी. 1/4 भाग 400 माणसं दररोज 9 तास काम करून, कामाचा 1/4 भाग 400 माणसं दररोज 9 तास काम करून 10 दिवसात ते काम संपन्न करतात. कामाचा 1/4 हिस्सा बरं का फक्त. हे 1/4 याचं एक्सप्लेन लक्षात घ्या. हे 4 म्हणजे कामाचे एकूण भाग पैकी एक भाग काम 400 माणसं 9 तास दररोज याप्रमाणे पूर्ण करतात. म्हणजे 400 माणसं दररोज 9 तास याप्रमाणे 10 दिवसात कामाचा फक्त किती एक भाग पूर्ण करतात. कामाचे एकूण भाग किती आहेत हो? 4 आहेत. मग आता कामाचे भाग राहिले किती? तर 3 भाग राहिले सर. याला 3/4, 4 भागापैकी 3 भाग राहिले. अशा पद्धतीची सुद्धा आपण मांडणी करू शकतो. पण सोपं होत असेल तर अवघडात का शिरायचं, ही तत्वधारा लक्षात घ्या. म्हणजे कामाचा एक भाग 400 माणसं दररोज 9 तास काम करून 10 दिवसात पूर्ण करतात. आता उरलेलं काम किती अतिरिक्त माणसं रोज 8 तास याप्रमाणे 20 दिवसात पूर्ण करतील. कामाचा उरला भाग किती हो? 3 भाग उरला. म्हणजे हा एक भाग, हा 3 भाग, हे असेच कामाचे एकूण 4 भाग. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. हे 3 या पदासोबत, हे 1 या पदासोबत गुणिला, म्हणजे 3 सोबत आता हे पद वरचे गुणिला स्वरूपात मांडायचे. 10 गुणिला 9 बराबर 1 याच्यासोबत गुणिला 1 गुणिला x गुणिला 20 गुणिला 8. हे पद परस्परांना भागीला आहे. मग याची मांडणी आम्ही अशी सुद्धा करू शकतो, 3 गुणिला 400 गुणिला 10 गुणिला 9 भागीला 1 गुणिला x गुणिला 20 गुणिला 8. ओके, आता पहिल्यानंतर 0 0 काटून टाका, हे 0 काटा, हे 0 काटा. आता लक्ष द्या. मग आता 8 1 8, 8 45, हे 0 5 वर. लेकरांनो हा भाग द्या, बे 1 बे आणि बे 25 50. मग आता उरलं काय सर? खाली तर 1 उरला, अंशस्थानी 3 25 आणि 9.
3 गुणिला 25 गुणिला 9 हे भागीला उरलेले 1 गुणिला एक्स, त्याचा अर्थ काय होते 1 एक्स, हे एक्स समोर मांडले तरी चालतात. भागीला मांडणं काय आणि गुणोत्तर स्वरूपात मांडणं काय, गुणोत्तर स्वरूपात मांडलेले पद सुद्धा परस्परांना भागीलाच असतात. मग आता हा गुणाकार 25 3 75, त्यासोबत गुणिला 9 समोर एक्स, 9 5 45 4, 9 7 63 आणि 4 67, हे एक्सचं उत्तर आलं. एक्स म्हणजे हे किती अतिरिक्त माणसं, त्याचं उत्तर 675 अतिरिक्त माणसं उरलेलं काम 20 दिवसात पूर्ण करतील असा त्याचा अर्थ होतो. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात, अहोरात्र झुजतात. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे हे नेहमी सांगण्याचं कारण मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनाची कमी आहे, सोबत आत्मविश्वासाची कमी आहे, जे आशेच्या किरणाची वाट पाहून स्वतः जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं सूर्य होऊ इच्छितात. मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा या भावनेपोटी हे नेहमी नेहमी सांगणं लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही. कॉन्फिडन्स बिल्टअप होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.